सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. नमस्कार, मी रजनी तुमच्या फिपोली चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर मोक्षदा एकादशी विशेष संत मुक्ताबाईचा कर्णमधुर विठ्ठल अभंग म्हणून दाखवत आहे. तरी व्हिडिओस आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझी माता गे, पुंडलिक सेवा करीत होता ग, पंढरीत माझी माता ग, पुंडलिक सेवा करीत होता ग. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. चला ग सर्वजणी जाऊ विठ्ठलाचे दर्शन घेऊ, चला ग सर्वजणी जाऊ विठ्ठलाचे दर्शन घेऊ. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. ज्ञानेश्वराची अघात लीला, तुकाराम वैकुंठी गेला, ज्ञानेश्वराची अघात लीला, तुकाराम वैकुंठी गेला. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे.